तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर अशी मकर संक्रांतीची सुरुवात झालेली आहे. तर आज आहे भोगीचा दिवस. तर आज मी मस्त असं भोगीचा भात बनवला, भोगीची भाजीसुद्धा बनवली आणि तीळ लावून बाजरीची भाकरी. तर भात आणि भाजी खरंच खूप मस्त झाली होती. त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, सगळी सामग्री तयार करून घेतलेली आहे. आता ही वालपापडी घेवडा आहे, त्याच्या मी काही दाणे आणि काही वालपापडीसुद्धा घेतलेली आहे आणि गावरान बोरं ज्याची चव मस्त अशी आंबट गोड होती ती बोरं घेतलेली आहे छोटी छोटी. कोथिंबीर एक वाटी घेतलेला आहे आणि एक वाटी आपले वाटाणे जे आहे वाटाण्याच्या शेंगा ते असे सोलून त्याचे दाणे घेतलेले आहेत. खरंच खूप मस्त होती ही भाजी. आणि वांगे जे आहे तर ते चिरून मी मिठाच्या पाण्यात भिजू घालून ठेवलेले आहे. काय ना ते काळे पडतात आणि ते मिठाने त्याची चव पण मग मस्त येते. सिमला मिरचीचे काप घेतलेले आहे, गाजर कापून घेतलेले आहे, सोबत मी दोन कांदे कापून घेतलेले आहे आणि एक छोटासा पेरू होता अर्धा कच्चा कच्चा, तो कच्चा पेरूसुद्धा घेतलेला आहे त्याचा कापून असा. आणि हिरवी मिरची, लसणा लसणाच्या सात आठ पाकळ्या आणि टोमॅटो घेतलेले आहे. सोबतच मी त्याच्यासोबत इथे मी कवळी मेथीची भाजी आणि पालकसुद्धा थोडीशी कापून घेतलेली आहे. साधारण वाटीच्या मेजरमेंटने छोट्या वाटीने एक एक आहे. कच्चा पेरू बोरं आवश्यक टाका, खूप छान लागते. आता मी इथे लांबवाले ब्राउनी तांदूळ यूज केलेले आहे. तर बासमी बासमती ब्राउनी तांदूळ आहे, खायला खूप छान आहे आणि पौष्टिक पण खूप आहे, म्हणून आम्ही ब्राउनी तांदूळच यूज करतो. तर अशा पद्धतीने ते एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे आणि थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घालायचे. नंतर एका बाउलमध्ये कांदा, कच्चा पेरू आपण जे काप करून घेतले होते ते, टोमॅटो, गाजराचे काप आणि सिमला मिरची, परत वाटाणे आपण जे वाटाणे घेतले होते मस्त असे वाटाणे टाकलेले आहे, वालपापडी घेवडा टाकलेला आहे, वालाच्या शेंगा त्याचे काप आणि त्याचे दाणेसुद्धा वापरलेले आहेत मी. आता जे वांगं आपण कापून घेतलं होतं, मिठाच्या पाण्यात भिजवून घेतलं होतं, ते वांग्याचे कापसुद्धा टाकून दिले. इतर भाज्यापेक्षा या भाजीची चव खरंच खूप भन्नाट लागते, वेगळीच असते. आणि थोडासा कोथिंबीर टाकायचा आहे, नंतर आपल्याला कोथिंबीर यूज करायचा आहे. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवून पहा, खरंच खूप छान होते. आता जी बोरं आपण गावरान बोरं घेतली होती छोटी छोटी, त्याची काय करायची, समोरची देठ काढायची, जेणेकरून आपल्याला कळतंसुद्धा की आतून किडलेलं नाही आहे बोरं. तर नंतर मग एका खलबिद्यामध्ये लसण आणि हिरवी मिरची काय करायची, हलकीशी क्रश करून घ्यायची. म्हणजे काय ना, ठेचून घेतली ना खलबत्त्यामध्ये त्याची टेस्ट छान येते. एकदम बारीक पेस्टही नाही करायची, जसं आपण ठेचा बनवतो ना त्याच पद्धतीने ही पेस्ट बनवलेली आहे. नंतर ती पेस्ट पण त्याच्यामध्ये टाकायची. इथे मी साधारण अर्धी वाटी जे दही असतं ना, दही हे जे बिलकुल आंबट नाही आहे, मलईवालं दही ते टाकलेलं आहे. आणि आपली कवळी पाने मेथीचे आणि पालकाचे, मेथीचे जे आहे ते कवळी पानेच यूज केलेली आहे, देठ वापरलेली नाही, मग कडसडपणा येतो म्हणून. नंतर काही मसाले घेतलेले आहे मी, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गरम मसाला आणि हळद, बस इतकेच मसाले वापरायचे आहे. आता याला याच्यामध्ये काय करायचं आहे, परत हे आपल्या हाताने असं कुस्करून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं, जेणेकरून ते दही मसाले जे आहे ना सगळं भाज्याला व्यवस्थित लागेल.
आणि भाजी टेस्टलाही खूप मस्त होती. ही माझी पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघसाल. भोगीचा भात आणि भोगीची भाजी प्लस बाजरीची भाकरी, तीळ लावलेली आणि आपली ती मिक्स भाजीसुद्धा खूप छान लागते. आता हे पूर्ण एकजीव झाल्यानंतर एक कुकरमध्ये साधारण दोन चमचे तेल घ्यायचं आहे. आपली दोन चमचे तेल घेतल्यानंतर तेल छान असं थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये राई मोहरी टाकायची आहे. अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरे मोहरी छान असे फुलली ना नंतर एक लाल मिरची टाकायची. ग्रीन तेजपान टाकलेलं आहे मी, सुकं वापरलं तरीही चालेल. नंतर ज्या आपण भाज्या सगळ्या मिक्स करून ठेवल्या होत्या ना दह्यामध्ये, त्या भाज्या सगळ्या याच्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. तुम्ही बघूच शकता भाज्या दिसायलाच किती सुंदर दिसत आहे. निसर्गाची ही नैसर्गिक भाजी खरंच खूप छान लागते. अशा पद्धतीची भाजी खरंच खूप म्हणजे वर्षातून आपण एकदा ते एकदाच करतो ही भाजी, म्हणून आम्ही ते नक्की एन्जॉय करतो. नंतर आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे तेलामध्ये. आता आपल्याला याचीच थोडीशी भाजी काढून ठेवायची आहे आणि याच्यामध्येच आपल्याला तो राईस टाकून द्यायचा आहे. दोनदा दोनदा करायचं काम नाही, कारण यातलीच थोडीशी ही थोडीशी अशी मऊसूद झाली की आपण ही भाजी पण खाऊ शकतो. कारण याच्यामध्ये दही, त्याचा आंबटपणा, बोरं आणि जो पेरू, त्याचा सगळ्यांचा असा रस उतरलेला असतो ना, खरंच भा खायला भाजी खूप टेस्टी होती ही. नंतर व्यवस्थित एकजीव केल्यानंतर याला काय करायचं, एक थोडा वेळ होऊ द्यायचं. साधारण एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित होऊ द्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. आता मीठ टाकून याला परत एकजीव करून घ्यायचं आहे, कारण एकजीव केल्यानंतर ते मीठ जे आहे ते सगळीकडे लागतं. अशा पद्धतीने मी कुकरमध्येच ती भाजीसुद्धा बनवली होती आणि याच्यामध्येच राईस टाकून देणार आहे नंतर. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आता ही व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला यातली काय करायचं आहे, थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. व्यवस्थित शिजल्यानंतरच आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आहे. नंतर आपल्याला राईस टाकायचे आहे. आता याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे. तीळ आवश्यक टाका, कारण तिळाचा मान आहे याला, म्हणून तीळ नंतर मी टाकलेले आहे, कारण तीळ जळायला नको म्हणून तीळ जे आहे ते नंतर टाकलेले आहे. तर तीळ टाकून हे परत एक व्यवस्थित एक जीव करून घ्यायचं आहे. परत व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. आता व्यवस्थित शिजल्यानंतर बघू शकता असं आडत कच्चं मौसूद झालं की एका वाटीमध्ये आपण भाजी काढून घेणार आहोत. जर तुम्हाला भाजीच खायची असली ना तर तुम्ही अशी सुद्धा भाजी खाऊ शकता. ही सुकी भाजी खरंच खूप मस्त होते. आता ही थोडीशी झाली की नंतर याच्यामध्ये आपण जे तांदूळ भिजू घालून ठेवले होते ना ते तांदूळ याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तांदूळ टाकल्यानंतर आता हे परत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. या तांदळाला जे आहे ना जास्त पाणीही नाही लागत शिजायला, फक्त याला या ब्राउनी तांदूळाला फक्त जास्त वेळ शिट्ट्या होऊ द्यावं लागतं. त्याच्या साधारण तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या नंतरच त्यातलं पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होते आणि भात जो आहे तो मोकळा मोकळा होतो.
आता मी इथे छोट्या ग्लासाने दोन ग्लास पाणी वापरणार आहे. आणि नंतर मग याला काय करायचं, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर आपण तीन वेळेस ॲड करणार आहोत, आता पहिले भाजीमध्ये आणि नंतर वरतूनसुद्धा. तर आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर टाका आणि याला झाकण लावून एक तीन शिट्ट्या होऊ द्या. ब्राउनी तांदूळ आहे, शिजायला थोडासा वेळ लागतो. मी आता याला तीन शिट्ट्या होईपर्यंत मी इकडेच लगे आपली बाजरीची भाकर बनवायला घेतली होती. खूप छान लागते ही भाकरी. याच्यासोबत याला वरतून तीळ लावून घेतले. तीळ जळू नये म्हणून याला काय करायचं, पाण्याचा हात लावायचा आणि नंतर तव्यावर भाजून घ्यायच्या. इकडं आपल्या कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे. इकडे मी तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. थोडीशी वाफ काढल्यानंतर झाकण उघडलेलं आहे. बघू शकता काय मस्त आपला भोगीचा भात तयार झालेला आहे. बघून तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल. वरतून कोथिंबीर टाका, खायलाच इतका टेस्टी झाला होता. सोबतच आपली बाजरीची भाकरी, कांदा घेतल्या, आपली जी भोगीची भाजी बनवली होती ती भोगीची भाजीसुद्धा घेतली आणि आपण जो भात बनवला होता भोगीचा भात, तो भोगीचा भातसुद्धा सर्व केला. तर बघू शकता किती मस्त भात दिसत आहे. भाकरी, भाजी, कांदा, जे म्हणतात ना कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, तशीच गोष्ट आहे प्रत्येक जेवणाची आणि प्रत्येक सणाची सुद्धा महत्त्व आहे. तसे सणाचे आपण महत्त्व जाणले पाहिजे आणि ते भाज्या आवश्यक बनवल्या पाहिजे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. आणि तुम्ही भोगीचा भात आणि भाजी बनवली का हे पण मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. आम्ही तर एन्जॉय केला, तुम्ही एन्जॉय करा. आणि मकर संक्रा संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका की तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा आणि एन्जॉय करा. Thank you, bye, Jai Shrikrishna.